Jamner तालुक्यातील केकत निंभोरा गावातील एका भागात राहणाऱ्या एका 6 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी 11 जून रोजी रात्री 11 वाजता समोर आली आहे. या घटनेमुळे जामनेर तालुका हादरला असून यावेळी जळगावातील जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आज 12 जून रोजी सकाळी 11 वाजता नातेवाईकांनी एकच आक्रोश केला असून या प्रकरणी जामनेर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा या गावातील एका भागात 6 वर्षीय चिमुकली ही आपल्या आई वडील, 2 बहिणी, एक भाऊ यांच्यासोबत वास्तव्याला होती. गावात राहणाऱ्या एकाने पीडित मुलीला तिला खाऊ देण्याचे आमिष दाखवत तिला मंगळवारी 11 जून रोजी सायंकाळी 4 वाजता गावापासून जवळ असलेल्या चिंचखेडा शिवारात शेतात घेऊन त्यावर त्या ठिकाणी पीडित मुलीवर अत्याचार करून तिची गळा दाबून खून केला. दुसरीकडे दुपारी 4 वाजेपासून मुलगी बेपत्ता झाल्यामुळे तिच्या नातेवाईकांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली. अखेर 11 जून रोजी रात्री 11 वाजता मृतदेह चिंचखेडा शिवारातील मयत स्थितीत मृतदेह यावेळी मिळून आला. तिच्या तोंडावर तसेच गळ्यावर जखमा दिसून आल्याने तिचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाल्याचे या प्रकरणी दिसून आले. या प्रकरणी जामनेर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला असून अत्याचार करणाऱ्या नराधमाला यावेळी पोलीस प्रशासनाने अटक केली असून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मयत मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आला
नाही, केकत निंबोऱ्याला काल संध्याकाळची काही घटना घडली. एक 6 वर्ष मुलीला तिच्यावर खूप अत्याचार केले गेले आणि तिला परत तिच्यावर म्हणजे मारून टाकण्यात आलं आणि तिला काल रात्री ह्या ठिकाणी आणलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती त्या मुलीची आहे आणि तो नराधम सगळ्या गोष्टी करून पळून गेलेला आहे. पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट पण दाखल आहे, पोलीस त्याचा शोधही करतायत. त्या मुलीचं आत्ता PM करून सगळे रिपोर्ट्स घेणं ही सगळी ती प्रोसेस आता ठिकाणी सुरू आहे. हे मला आत्ता कळल्याबरोबर मी इकडं आले की ते म्हणजे घटना घडली तिकडे जायचं की इकडं, मला कळलं की सिव्हिलला आणलं म्हणून मी सिव्हिलला या ठिकाणी भेटायला आले. ते माझ्यासोबत डॉक्टर वगैरे सगळी टीम आहे या ठिकाणी आहे. रात्रभरापासून हे सगळी टीम त्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आहे. तर म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टिकोनातून बघतो, देवीच्या भूमिकेत बघतो, तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कुठे त्या नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कृत्य कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला.
तर म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत. बॅड टच गुड टच आम्ही लहानपणापासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय. पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत होतं, पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपुढे सांगावा लागतोय. हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. 6 वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना, त्याचा विचारसुद्धा मला एक आई म्हणून करवत नाही आहे. अशा घटनांना कुठेतरी मला वाटतं आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटतं आमदार असतानाही कायदे कडक कसे करतायत त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो, पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टिकोनातून बदलत नाही याचं दुःख आहे. त्यासाठी यासाठी कुठेतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय.